दादांचा वादा म्हणजे दादांचं काम आणि दादांचा शब्द तसं आम्हाला पैलोनकीची फार आवड आमचे तीन पिढ्या पैलोनकीमध्ये जुजिता वी सिकंद फार आवडतो मला स्पोर्ट्समॅन स्पिरिट जे दाखवले नाही आमचं बालपण इथंच गेलं वागुलीतच गेलं परिस्थिती पण अनुकूल होती आमची सर्वसाधारण होती आमचा तसा मूळ व्यवसाय म्हशीच्या धंद्याचा शेतकरी कुटुंबातील आम्ही सर्व मंडळी दिवसभर शेतात काम करणार तिथून येऊन मग मशीचं काय पाणी बाकीच्या इतर गोष्टी मग वडील आमचे दूध घेऊन जायचे दूध वगैरे घालायला विकायला तसं आम्हाला पैलोनकीची फार आवड आमचे तीन पिढ्या पैलोनकीमध्ये माझ्या स्वतः सतरा नॅशनल झाल्यात मी इंटरनॅशनल रेसलिंग मध्ये मी इंडियाला पार्टिसिपेशन केलेलं इंडियातर्फे खेळलेलो आहे खरवस आवडायचं पहिल्यापासून आता थोडंसं मशी असल्यामुळे मग खरवस वगैरे पहिल्यापासून त्याची आवड आहेच दोन हजार सातला ला ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण इलेक्शनला सामोरं जाऊ इलेक्शनला दोन हजार सातला ला अपयश आलं मला फारसा अनुभव नव्हता की इलेक्शन कशा पद्धतीने लढलं जातं किंवा कशा पद्धतीने मतदारांना सामोरं गेलं पाहिजे त्यांच्या भावना काय असतात त्यांच्या अपेक्षा काय असतात मला वाटायचं फिरतानी सगळं माजायचे सगळे म्हणायचे तुझ्याबरोबर तुझ्या बरोबर उघडलं की पाठीमागं कोणीच नाहीये त्याच्यानंतर मग दोन हजार बारा तेरामध्ये मध्ये ग्रामपंचायतला मग निवडून आलं ती निवडणूक झाल्यानंतर परत दोन हजार सतराला मी जिल्हा परिषदला उभं राहिलो मग मला त्यात चांगल्या मोठ्या फरकाने यश आलं थोडस आमिर खानचे पिक्चर मी पाहिजे कायमत शे कायमत ले ले। तर त्या टायमाला होता जो जिता व सिकंदर फार आवडतं मला त्या स्पोर्ट्समॅन स्पिरिट जे दाखवलेलं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं आता कपूर वगैरे थोडंसं म्हणजे फार पिक्चर नाही पाहत मी कधी पण जरा थोडंसं कॉमेडी पण आवडतं तसं पाहिलं तर हा मतदारसंघ दोन तालुक्यामध्ये विभागला गेलेला आहे हवेली आणि शिरूरमध्ये भौगोलिक परिस्थिती पाहिली तर सत्तरी किलोमीटरचं दोन्ही हे टोक तर ते टोक एवढं अंतर आहे आता मतदार जर पाहिले तर इकडं हवेलीमध्ये अडीच एक लाख पलीकडं दोन एक लाखाच्या आसपास असा मतदार आहे यशवंत सहकारी साखर कारखाना आहे हा कारखाना बंद पडलेला आहे तेरा चौदा वर्ष झाले याच्यावरती सर्वसामान्य शेतकऱ्यांची रोटी हा एक मोठा प्रश्न आहे शहरमध्ये गोडगंगा सहकारी साखर कारखाना जो चांगला अवस्थेत कारखाना चालू होता विद्यमान आमदारावर स्वतःच्या स्वार्थापाई तो बंद पाडून स्वतःचा कारखाना उभा केला शेतकऱ्यांच्या डीपीचे काम असतील चाचकामान पाण्याचा शेतकरी ज्याच्या अवलंबून त्याचं नियोजन असेल सोलापूर रोडला ट्रॅफिकची समस्या आहे वाघोली सारखं मोठं शहरीकरण होतं ज्याच्या तीन चार लाख लोकसंख्या आहे तिथले ड्रेनचे रस्त्याचे पाणी प्रश्न आहे आता तिथं आपण भूमिपुत्र असल्यामुळे सगळ्या गोष्टीची आपल्याला त्या ठिकाणी जाणीव आहे कार्यकर्त्याला ताकद काम दादा अतिशय ताकदीने करतात मग एखाद्याला जीव लावला तर पूर्णपणे त्या ठिकाणी सहकार्य करतात दादांची प्रशासन असलेली पकड आणि भौगोलिक परिस्थिती असलेली जाणीव आणि प्रत्येक व्यक्तीशी असलेलं दादांचं वैयक्तिक कनेक्ट दादांचं फार जमीनची बाजू आहे दादांना आवड आहे सगळ्या गोष्टीची म्हणजे सकाळी उठल्यापासून तुम्ही आपण पाहतो की साडेपाच सहा वाजता पण दादानी कार्यक्रम घेतलेले मग एवढ्या लवकर उठून एवढं समाजासाठी झटणारा नेता मी महाराष्ट्रात नाही कोणी पाहिजे दादांचा वादा म्हणजे दादांचं काम आणि दादांचा शब्द आपल्याला जे अपेक्षित असतं सर्वसामान्य जनतेला किंवा सर्वसामान्य माणसाला की आमची ही कामं झाली पाहिजे आमचे प्रश्न सोडवले पाहिजे ते प्रश्न दादांना पहिलेच माहिती असतात त्याच्यामुळं दादांच्याकडे गेल्यानंतर ते काम दादा अगोदरच सांगतात हा तू या कामासाठी आले नाही मला माहिती आहे ते काम इथे इथं आढलेलं आहे लगेच खाली फोन करून सांगणार अधिकाऱ्यांना ते माझं आहे ते काम झालं पाहिजे दादाची काम करण्याची पद्धत सकाळी लवकर उठणे दादा कधीच कोणाला नाही म्हणत नाही प्रत्येकाला टाइम देणार प्रत्येकाशी चर्चा करणार दादांच्याकडे पाहिले की असं वाटतं एवढं काम आपण पण करावं इलेक्शनसाठी प्रत्येक शहरीकरणाचा भाग असेल किंवा प्रत्येक आमचे ग्रामीण भागातले सगळं वाड्या वस्त्या गावं असतील तिथल्या सगळ्या प्रश्नांची जाणीव असल्यामुळे तयारी आमची बऱ्यापैकी आहे आणि सर्व समाज कनेक्ट आहे प्रत्येक गावामध्ये कनेक्टिंग चांगलं है आहे आमचं युवक वर्ग असतील शेतकरी वर्ग कामगार वर्ग इतर ज्येष्ठ मंडळी असतील महिला वर्ग असेल सगळ्यांची चांगल्या पद्धतीचा कनेक्ट आहे त्यांनी स्वतःचा व्यवसाय करा स्वतःच्या पायावरती उभं राहा पहिलं स्वतःचं कुटुंब पहा या सगळ्या गोष्टी करताना थोडा पार आपण समाजासाठी पण दिला पाहिजे महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक लोककल्याणकारी योजना आपण राबवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार येण्यासाठी अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी शूर हवेलीतील प्रश्न सोडवण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला आपण माझ्या नावासमोरील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करून आशीर्वाद द्यावेत असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो धन्यवाद